तुला मारायला आता चांगलं. खुर्ची बसा खाली.
या आपल्या इकडं चल या. बोला.
सुजूनच
हा,
सुचतोय आता.
तो टाय पाहिजे होता.
माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्थ माझी आई. थोडासा दरवाजा उघड, हवा येते म्हणजे ते थोडासा उघड. ठाव द्यावा पायी, तुझ्या विना कोणी नाही, तुझ्या विना मला कोणी नाही. स्वामी समर्थ माझी आई, स्वामी समर्थ माझी आई. तुझ्या विना. इकडे मग कुठं लागलं? शिंबूड पुसून मी मम्मीकडून कुठं सुजला की? हा, ही लागलं का?
पाऊस पडला. पडलाच पडला. ये.
द्यावा पायी, स्वामी समर्थ माझी आई, ठाव द्यावा पायी, तुझ्या विना मला कोणी नाही, तुझ्या विना मला कोणी नाही. स्वामी समर्थ माझी आई. पंचामृतात चिती वाटे प्रचिती, स्वामी पंचामृतात. नाणे काना, किती दिली. नमस्कार संगीता ताई, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार, जय अहिल्या. लाईक डन ताई, धन्यवाद. पंचामृतात. तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा ताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय चाललंय ताई, कशा आहेत? मिळी आहे, ठीक आहे ठीक आहे. काय नाही, निवांत. आत्ताच आली स्वामींचं दर्शन घेऊन, मठावर गेलतो तिकडं. माऊली कुठे आहे? माऊली दाखवते, हे बघा. हाय कर. मोबाईल घेऊन बसलाय, मोबाईल घेऊन बसलाय गेम खेळत. शुभ सकाळ, शुभ सकाळ. दर्शन घ्यायला तिकडं पनवेलच्या गुरुपौर्णिमेनिमित्त. शुभ सकाळ, शुभ सकाळ. अच्छा, श्री स्वामी समर्थ. हा, श्री स्वामी समर्थांच्या मठावर गेलते. माऊली हाय पिल्या. ती बघतय का? मोबाईल घेऊन बसलोय खुर्चीवर. ती मोबाईल हातात असल्या त्याला काय सुचत नाही. मुलांना आजकाल मोबाईलच लागतो. हा, पडला आता, रडायला लागला, परत मोबाईल घेतला मग. अजिबात त्याला करमत नाही मोबाईल शिवाय. आम्ही नाही देत, त्या बापाचा लय लाड असतो. आता पडला म्हणून त्यांनी घेतलाय ते मोबाईल, नाही तर देत नाही मी घेऊन त्याला. रडत होता म्हणून दिला. काय झालं? खाली खाली बसला ये, खुर्चीवरनं खाली बसला.
शी करायचंय का?
मोबाईल असतं की काही नाही लागत मुलांना.
याने बनवू नको.
आमच्या पण तेच हाल आहे हो का. जास्त नाही द्यायचं. नाही जास्त मी नाही देत. हो ना, मी नाही देत. ती मुलगा आला का नाही त्याचा बाप किती रडून घेतोच त्याच्याकडून. आम्ही नाही लाड करत. ते आता पडला होता, रडत होता म्हणून दिलाय. इथं लागले होटाला सुजलाय वट. इथं असा पडला त्या ह्याच्यावर भिंतीवर. बाहेर सायकलवरनं पडून आला. इथं घरात आल्यावर या भिंतीच्या कडाप्यावर पडला, इथं लागलंय. आम्ही दोघं दहा पंधरा मिनिट लगेच घेऊन टाकतो. ह्याला जेवताना मोबाईल पाहिजे असतो. ए तो हो, थोडा वेळ द्यायचा.
केराच्या ठिकाणी.
अरे देवा, जेवताना मोबाईल लागतो, दूध पिताना मोबाईल लागतो, तवा ती पितोय. नाही झाले. नाश्ता करून गेलतो तिकडं देवाला. आता आली बसली, मग म्हणलं जरा लाईव्ह घ्यावी. जेवायचं आता मुलगा येतोय फराळ करायला, मग जेवायचं. त्याचं फराळ व्हायचंय अजून खिचडी. त्याचा गुरुवार असतो ना.
काय बनवलंय?
होय.
ए माऊली,
काय बनवलंय आज? काय बनवली? वांग्याची भाजी, चपाती, सुक्क बा वांग बनवले.
उठ की.
सुनबाई गेली? नाही नाही गेली, आम्ही सगळीच गेलतो देवाला. दीड वाजता जाती ती, दीड वाजता दोन ला ड्युटी असते तिची.
उठला का?
दोन वाजता तिला तिथं जावं लागतं. दीडला हलती इथून. जेवण ही थोड्या वेळानं करून हलती मग. दीड वाजता घरातनं निघती, दोन वाजेपर्यंत पोचती तिथं.
काय करतोय ओवी?
बसलाय खाली, चाललाय कार्यक्रम.
कृष्ण तिथं गेला.
काय म्हणते काय
तुमचे व्हिडिओ छान असतात रेसिपीचे हो का? टाकते कधीतरी वेळ भेटला म्हणजे. रेसिपीचं लय असतंय, प्रत्येक दाखवायला लागती वस्तू.
ए, ते दही आहे.
ती मोबाईल एका हातात धरायचा, एका हातात
फोड नको. दही आहे ते दही.
एका हातात मोबाईल धरायला लागतो, एका हातात व्हिडिओ काढायला लागतो. मग ती लय अवघड असते, त्यामुळे जास्त मी काढत नाही. ओके बाय बाय ताई. चालते चालते, बाय बाय. काळजी घ्या. हो. कशाला खोलतोय? हो, एडिटिंग पण करावी लागते परत. हा मग तेच की. आणि ती एका हातात धरून एका हाताने परत ती फोडणी टाकान, ती तयारी करान, करता येत नाही. मोबाईल पकडायला पाहिजे कोणीतरी आपण व्हिडिओ काढत असताना. मग तेच ना, मी पण मोबाईल माझ्या हातानेच पकडते म्हणून पण जमत नाही ब्लॉग व्हिडिओ टाकायला जास्त. मग तीच की रेसिपीची तर व्हिडिओ जमतच नाहीत. असं ब्लॉग व्हिडिओ साधे बोलूनही टाकायचे म्हणल्यावर येतात मोबाईल हातात धरून. प्रशांत हॅलो, कोण आहे? संगीता ताई आहे. मग ते रेसिपीच्या व्हिडिओला कसं असतं?
पप्पाशी गाणं काय
हाय प्रशांत.
कसं घालायचं पप्पाशी
ती मोबाईल एका हातात, ती फोडणी द्यायची, परत ते साहित्य टाकायचं, लय अवघड असतं. दादा आशुतोष, हो आशुतोष दादा आहे
दही आहे, दही दही. दही दही.
आहे आहे. मठावर गेलतो नाही काय? बापलेकांचं काय चाललंय काय माहित.
दही दही.
Good morning Prashant. Ashutosh दादा आहे घरी, तिकडे मठावर गेलतो ना आम्ही मानघरला.
दहा रुपयाचे
जय शिवरी केले होते.
हम्म चालते उद्या.
ते आला होता. चला बाय ताई. हो bye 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 bye. हो काकू, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हा तुला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हायला ताई, गुड मॉर्निंग ताई.
गुरुपौर्णिमेनिमित्त जाऊन आलो रे, मठ आहे मोठा तिकडं मानघरला स्वामी समर्थांचा. कुठे चालले नाही, जाऊन आलोय, जाऊन आलो, जाऊन आलोय मठावर. आवाज येत नाही का तुला? आवाज तर भरपूर आहे. मठावर पाया पडायला गेल तिकडं स्वामी समर्थांच्या मानघरला मोठा मठ आहे. व्हिडिओ टाकलेत की बघ की. लवकर गेलतो सकाळचं, गर्दी असते ना परत. सुनबाईला कामाला जायचंय त्यामुळे लवकर गेलतो.
कुठे पडलाय?
गेला की काय प्रशांत बी?
सोडतो मी.
लाईव्हच चालना झाली प्रशांत, काय झालंय कुणास, त्यामुळे घेऊ वाटत नाही लाईव्ह.
कुठलं बिकल कसं काय? हा, मी मग मी साईन का?
पोट बघ कसं झालाय.
कुठलं?
हिथं हिथं
मार पाहिजे, मार. मार पाहिजे, मार. है ना?
फोडा तुम्ही मोबाईल फोडा सगळं, काय नीट ठेवू नका. आधीच त्याला आवाज येईना झालाय.
बस तिथं खाली. खाली बस तिथं. खाली बस तू, खेळ. खाली बस ना.
सोनू.
तू इकडं बघ. हे काय इथं फुटलंय ते कपाळ.
कुठले?
<laughs> काळ झालंय.
कोण कोण कोण?